आजूबाजूला जो फोटो दिसत आहे ती आहे रेशीम उद्योगाची गुरुकिल्ली. तर नमस्कार, मी आहे रमेश्वर पानसरे, reshimwala चौकी सेंटरचा सर्वेसर्वा, आणि आपण पाहत आहोत रेशीमशास्त्र ही जी सिरीज आहे तिची हे व्हिडिओ. हा जो फोटो दिसत आहे ना तुम्हाला मित्रांनो, हा रेशीम उद्योगातील सर्वात महत्त्वाचा फोटो आहे. या फोटोमध्ये पूर्ण रेशीम उद्योगाचा सार सामावलेला आहे. आपण कोणत्या पद्धतीनं आपला रेशीम उद्योग यशस्वी करू शकतो. या फोटोमधल्या ज्या गोष्टी आहेत किंवा जी माहिती आहे त्यात तुम्हाला काय समजलं किंवा काय शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. A, B, C, D आणि ई आणि एफ या सर्व गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत आणि ते टप्प्याटप्प्याने घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ए म्हणजे काय या व्हिडिओमध्ये किंवा या फोटोमध्ये तुम्हाला जे दिसतंय ते एची व्हॅल्यू काय आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. तर त्या फोटोमध्ये नीट बघा, ए या सर्व रेशीम उद्योगाला किंवा या सर्व रेशीम उद्योगातील सर्व घटकांना सांभाळून घेतलेला ए आहे. तर तो ए आहे म्हणजे डिसइन्फेक्शन. पूर्ण रेशीम उद्योगाची सुरुवात या गोष्टीपासून होते. निर्जंतुकीकरण व्यवस्थित तर सर्व बॅच व्यवस्थित. आपली बॅच चांगल्या पद्धतीने करण्यासाठी निर्जंतुकीकरण शिकणं आणि करणं हे खूप महत्त्वाचं आहे. हायजीन जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शेडवर आपल्या बॅचला आजार कधी येऊ शकतो तर दोन प्रकारे येऊ शकतो. एक तर स्वतः आपल्याकडे आहे तो येऊ शकतो किंवा बाहेरून येऊ शकतो. बाहेरून येण्याचं एक कारण असेल की चॉकीमधून येऊ शकतो, दुसरं की दुसऱ्या शेडवरचा माणूस आपल्याकडे येऊ शकतो. या दोन गोष्टीतून कमी प्रमाणात येतो, पण आपल्या शेडवर जर आजार आहे किंवा मागच्या बॅचला आपल्याला काहीतरी आजार आलेला आहे तर तो तिथेच असतो. तर पहिला आहे शेड निर्जंतुकीकरण करताना किती लिटर पाणी बनवलं पाहिजे किंवा आपल्या शेडचा एरिया किती आहे आणि त्याला किती लिटर पाणी लागेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर साधारणतः आपलं शेड आपण 50 बाय 20चं जे आपलं सरकारी माप आहे त्याचं धरूयात. तर याचा स्क्वेअर फूट एरिया आणि हाईट या दोन्ही गोष्टीमध्ये करायची आहे. तर तसं 50 गुणिले 20 1000 स्क्वेअर फूट हा आपला एरिया तयार होतो. एका स्क्वेअर फूटला आपल्याला 140 ml ते 180 ml पाणी लागतं, सोल्युशन लागतं, पाणी म्हणण्यापेक्षा सोल्युशन लागतं. या शेडची हाईट आपण सरासरी हाईट 10 फूट धरूयात. तर याचं सूत्र असं आहे मित्रांनो, शेडची लांबी गुणिले रुंदी, शेडची लांबी गुणिले रुंदी आणि प्लस त्याच्यामध्ये जी हाईट आहे आपण जी 10 फूट मोजली आहे या सोल्युशनच्या 35% हाईटसाठी आपण वापरतो. तर आपल्याला ते लिटरमध्ये काढायचं आहे सोल्युशन, तर 50 गुणिले 120 बरोबर 1000 झाले आणि 1000 गुणिले 1000 स्क्वेअर फूट झालं. तर 1000 गुणिले आता आपल्याला लिटरमध्ये काढायचं असल्यामुळे 0.140 ml घ्यायचं, तर 0. लिटरसाठी हा 140 याचं झालं आहे 140 लिटर पाणी आपल्याला फ्लोअरसाठी लागणार आहे. 50 बाय 20च्या शेडला 140 लिटर पाणी लागणार आहे. तुम्ही तुमच्या शेडच्या मापात तुम्ही काढू शकता. प्लस हाईटचं जर काढायचं आहे आपल्याला तर त्याच्यात ह्या सोल्युशनच्या 35%, या सोल्युशनच्या 35% म्हणजे ते साधारणतः 49% येतं, 49 लिटर येतं. तर 49 लिटर म्हणजे टोटल आपलं जे झालं आहे ते 189 लिटर पाणी लागतं आहे आपल्याला एवढ्या शेडसाठी. प्लस 11 लिटर जर करून घेतलं तर 200 लिटर आपलं टोटल पाणी लागायला हवं या शेडसाठी. तर समजलं तुम्हाला की किती तुमच्या शेडला किती लिटर पाणी लागणार आहे. कमी फवारा घेऊ नका, चांगलं आणि योग्य निर्जंतुकीकरण होण्यासाठी तुम्हाला एवढा फवारा घेणं गरजेचं आहे आणि सर्व बाजूनी मारणं गरजेचं आहे. तर पुढचा मुद्दा आपण असा करूयात. तर फवारा कसा मारायचा मित्रांनो हे पण लक्षात घ्या. ही जी आपली शेड आहे या शेडच्या सुरुवातीला या शेडच्या बाहेरून पूर्ण फवारा मारून घ्यायचा आहे. म्हणजे जी बॅक्टेरिया वगैरे धूळ वगैरे असेल ती नंतर आतमध्ये येणार नाही. आधी आपण आतमध्ये मारला आणि बाहेर गेलो तर ती उठून परत आतमध्ये येऊ शकते. तर आधी बाहेरच्या बाजूने फवारा पूर्ण मारून घ्यायचा आहे आणि नंतर आतमध्ये मारायचा आहे. तर आतमध्ये मारताना पण पूर्ण एरिया भिजला गेला पाहिजे अशा पद्धतीने मारायचा आहे, छतासहित मारायचा आहे, प्रत्येक गोष्ट भिजली गेली पाहिजे आणि या पद्धतीने मारायचं आहे. हे एक झालं. साधारणतः 3 फवारे आपल्या निर्जंतुकीकरणासाठी योग्य आहेत. ते 3 फवारे कसे ते आपण बघूयात. पहिला फवारा, ज्यावेळेस आपली कोश काढणी होते आणि ती कोश आपण बाहेर काढतो त्याच वेळेस आहे त्या काड्यांवर, आहे त्या पाल्यावर, आहे त्या वस्तूंवर त्याच ठिकाणी फवारा घेणं गरजेचं आहे. लोक तो फवारा घेत नाहीत कारण की त्यांना साफसफाईच करायची असते त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की त्या आहे त्या मटेरियलवर जर तुम्ही फवारा मारला तर तिथे खूप चांगला इफेक्ट आपल्याला पुढच्या बॅचला मिळतो किंवा निर्जंतुकीकरणाची सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे ज्या काड्या वगैरे ज्या आहेत त्या तुम्ही घेऊन बाहेर जाणार आहात किंवा त्या आजूबाजूला पडणार आहात, आवरताना ती धूळ उठणार आहे, तर त्या धुळीसाठी पहिल्यांदाच जर फवारा झालेला असेल तर योग्य. त्याच्यानंतर लगेचच तुम्ही दुसऱ्या दिवशी फवारा मारल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची साफसफाई करू शकतात. हा झाला पहिला फवारा. दुसरा फवारा कधी घेतला पाहिजे? ज्यावेळेस साफसफाई पूर्ण होते त्यावेळेस घेतला पाहिजे. म्हणजे आपण काड्या वगैरे नेऊन टाकल्या, सगळ्या वस्तू बाहेर काढल्या, त्यानंतर एक आपला एक फवारा झाला पाहिजे, हे एक लक्षात घ्या. आणि त्यात एक गोष्ट अजून एक महत्त्वाची, ज्यावेळेस आपण ज्या काड्या आपल्या जी घाण आहे, जे काड्या वगैरे आहेत, तर त्या काड्या वगैरे आपण ज्यावेळेस दूर नेऊन जाळतो किंवा तुम्ही जिथं कुठं जाळत असाल ते ठिकाण, तर तुमचा हा जो जायचा यायचा जो मार्ग आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे किंवा फवारणी स्प्रे घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो यामध्ये जे बॅक्टेरिया असतील, व्हायरस असतील, ते सर्व ते ह्या रस्त्याने जाता जाताना पडू शकतात. आपल्याला येण्या जाण्याचा मार्गही तो असू शकतो. तर याच्यावर <clears throat> तिथपर्यंत जर आपण फवारा घेऊन जाऊ शकत नसेल तर ब्लिचिंग आणि चुन्याचे तुम्ही धुराळणी पण त्याच्यावर करू शकतात. जिथून आपण तुती आणतो, आपण फिडिंग आतमध्ये आणतो, त्या ठिकाणी त्या रस्त्यावर सुद्धा स्प्रे घेणं किंवा ब्लिचिंग आणि चुना मारणं गरजेचं आहे. तर तिसरा फवारा आणि शेवटचा फवारा आपण कधी घेतला पाहिजे? ज्यावेळेस आपली चौकी 2 दिवस राहिलेत यायची बाकी शेडवर येणार आहे त्याच्या आधी आपला तो फवारा व्हायला हवा, म्हणजे पूर्णपणे निर्जंतुकीकरण होऊ शकतं. या गोष्टींमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की या 3 फवाऱ्यांमध्ये एकसारखं औषध घ्यायची गरज नाही, वेगवेगळं घेऊ शकता. स्वेरी स्वच्छ घेऊ शकता, आसरं घेऊ शकता, डेकॉल घेऊ शकता, फॉर्मेलिन घेऊ शकता किंवा ब्लिचिंग आणि चुन्याचं पाणी पण घेऊ शकता, त्यांची निवळी बनवून पण घेऊ शकता. वेगवेगळे घ्या, त्याचा वेगवेगळा इफेक्ट होतो, कारण की बॅक्टेरिया आणि व्हायरस याच्यावर वेगवेगळा इफेक्ट करणारे औषधं आहेत ही, आणि यांचा सर्वांचा बेस क्लोरीन आहे, त्याच्यामुळे शक्यतो वेगवेगळे औषधं घेतले तरी चालतात. शेडच्या बाहेर नेहमी चप्पल ठेवा. शेडमध्ये जी वापरणारी चप्पल आहे ती वेगळी हवी आणि बाहेर वापरणारी चप्पल वेगळी हवी. शेडमध्ये वापरणारे कपडेसुद्धा वेगळे हवेत. साईटला हँडवॉशसुद्धा हवं, त्याचा उपयोग आपणही केला पाहिजे. शक्यतो आपली बॅच चालू असताना इतर ज्यांची बॅच चालू आहे त्यांना एंट्री नसतेच, पण जर येणार असेल तर या सर्व गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे. हे सर्व जर आपण केलं तर बॅच आपली चांगल्या पद्धतीने निघू शकते. धन्यवाद.